जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढील हप्ता सहावा हप्ता हा कधी येणार आहे याची संपूर्ण चाहूल समस्त राज्यातील शेतकऱ्यांना लागली आहे. पण यामध्ये आता मोठा बदल हा सरकारकडून करण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये आता काल शपथविधी सोहळा हा पार झाला पाच तारखेला सायंकाळी, तर त्यामध्ये संपूर्ण माहिती यामध्ये शेतकरी सन्मान योजनेमध्ये जे निकषाबाहेर असतानाही काही शेतकऱ्यांना याचा लाभ हा देण्यात आलेला आहे अशी छाननी म्हणून माहिती आज समोर आलेली आहे, असं देखील वक्तव्य काल करण्यात आलेलं आहे. बातमी देखील या संदर्भामध्ये प्रकाशित झाली आहे. त्यामुळे त्यामुळे शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे आणि जे शेतकरी या निकषाच्या बाहेर आहे किंवा जे ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा मिळाला नाही पाहिजे ते या योजनेसाठी पात्र नाही आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आता समोरील पडताळणी करून आणि त्यासोबतच आता समोरील अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये जे काय आता वाढीव हप्ता तीन हजार रुपयाचा देणार आहे. पहिलं पूर्वी शेतकरी सन् नमो शेतकरी सन्मान निधीचा सहा हजार रुपये प्रतिवर्षी हा हप्ता दिला जात होता, तर त्यामध्ये आता तीन हजार रुपयाची वाढ करून एकूण नऊ हजार रुपयाचा वार्षिक हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या संपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये झाल्यानंतर कॅबिनेट मंत्रीची बैठक झाली, त्यामध्ये प्रस्ताव पारित केल्यानंतर याची वाढ होण्याची देखील शक्यता हा दिसत आहे. त्यापूर्वी कुठल्याही हप्त्याची वाढ होणार नाही किंवा आता आगामी हप्त्याची अधिकृत तारीख देखील यांनी जाहीर केली नाही. त्यामुळे आता येत्या या तरी महिन्यामध्ये कुठलाही हप्ता येण्याची शाश्वती ही दिसत नाही. जशी अपडेट आली नमो शेतकरी सन्मान निधीची तशी आपण आपल्या चॅनलमार्फत देत राहू. पण आता ज्या शेतकऱ्यांना निकषाच्या बाहेर त्यांना मदत मिळाली आहे त्यांचे पैसे देखील हे वापस जाऊ शकते, कारण पी एम किसान सन्मान निधीचे ज्या शेतकरी जे शेतकरी अपात्र होते त्या शेतकऱ्यांकडून पैसे हे वापस सम संपूर्ण पैसे देखील त्यांचे हे वापस घेतलेले होते. त्यामुळे आता जे शेतकरी खरंच अपात्र आहे त्या शेतकऱ्यांचे संपूर्ण पैसे हे छाननीनंतर निकषाच्या बाहेर असलेल्या शेतकऱ्यांचे पैसे हे सरकारकडे वापस किंवा त्यांच्याकडे नोटीससुद्धा हे येऊन त्यांचे संपूर्ण पैसे वापस जाऊ शकतात. आता अधिकृत जो काय हप्त्याची तारीख अद्यापपर्यंत जाहीर केली नाही नमो शेतकरी सन्मान निधीची, ज्या दिवशी तारीख जाहीर होईल त्या दिवशी आपण संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओवर माहिती आपल्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत धन्यवाद.